2014च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट देशात आली. विधानसभा निवडणुकीत हे तेच चित्र पाहायला मिळाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे 2 आणि शिवसेनेचे 6 असे 8 युतीचे आमदार निवडून आल्यानंतर kolhapur जिल्हा भाजपमय करण्याची स्वप्ने अनेक वरिष्ठ नेत्यांनी पाहिली. त्यासाठी अनेक मातब्बरांची इन्कमिंग भाजपमध्ये झाले. पण अवघ्या 5 वर्षातच म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा आकडा 0 झाला, तर शिवसेनेचा आकडा 1 वर थांबला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष satej patil यांनी केलेली संघटन बांधणी भाजपला या 5 वर्षात मारक ठरली. तर मागील 5 वर्षात राज्यात झालेले सत्ताबदल, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोबत घेतल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली अनास्था भाजप बॅकफूटवर जाण्यास कारणीभूत ठरली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला 2 धक्के मिळाले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत ही भाजप बॅकफूटवर गेले असून गेल्या 10 वर्षात भाजपने जे कमावले ते या राज्यातील सत्ताबदलाने निवडणुकीच्या तोंडावर गमावले, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.